ओम ऋणी सूर्याय नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर उद्या पौष महिन्यातील दुसरा रविवार येत आहे, 28 डिसेंबर. तर आता पहिल्या रविवारी काही मासिक धर्म किंवा सुतक असेल, काही अडचणीमुळे जर आपल्याला करता आला नसेल तर आपण दुसऱ्या रविवारी पूजा करू शकतो का? तर हो, आवर्जून करू शकतो. तसं त्याला काही म्हणजे हे नाही आहे. जर तुम्हाला काही कारणामुळे पहिला रविवार करता आला नसेल तर तुम्ही दुसऱ्या रविवारी किंवा इथून पुढचे जे काही रविवार तुम्हाला करता येईल त्या रविवारी तुम्ही ही सेवा करू शकता, पूजा मांडणी करू शकता. उपवास करायची इच्छा असेल तर उपवासही केला तरीही चालतो. काहीच करायला नाही जमलं तर कमीत कमी सूर्यदेवांना हे जल तरी अर्पण करावं. जास्त काही जर आपल्याकडे वेळ नसेल तर दर रविवारी आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवतांना जल अर्पण केल्याचे आपल्याला भरपूर असे फायदे भेटतात. पहिला एक म्हणजे आपल्याला सूर्यदेवतांच्या किरणातून व्हिटॅमिन डी भेटलं जातं, जे की दुसऱ्या कशातूनही तेवढ्या प्रमाणात भेटलं जात नाही. एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला ते व्हिटॅमिन डी सूर्यकिरणांमधून भेटलं जातं. तर ते अगदी फ्रीमध्येच आहे. ते तिथं काही आपल्याला काही चार्ज करायलाही लागत नाही. तर याचा तोही आपल्याला एक फायदा होतो. त्यानिमित्ताने आपण सूर्यदेवतांच्या किरणांमध्ये येतो. जर आपण रोजच आपल्याला जर ही सवय लागली तरीही आपल्याला बरेचसेच फायदे होतात. जसे की आपल्याला काही शारीरिक आजार असतील तर तेही दूर होतात. नोकरी व्यवसायामध्येही आपल्याला काही अडथळे येत असतात तर तेही दूर होऊन जातात. तर तुम्हाला जर जमत असेल किंवा आपल्या मुलांनाही आपण अशी सवय लावून देऊ शकतो की सकाळी आंघोळ करून झाले की कमीत कमी 9-10 वाजेपर्यंतही जलार्पण केलं तरीही चालतं मुलांनी. असं काही नाही की म्हणजे सकाळी एवढ्या लवकरच उठून मुलांनीही जलार्पण करावं. जर तुम्हाला हे वर्षभर करता येत नसेल तर तुम्ही पौष महिन्यामध्ये दर रविवारी किंवा पौष महिना जर तुम्हाला संपूर्ण महिना रोज जरी करता आले तरीही अधिकच चांगलं. पण तुमच्याकडे जरी तेवढा वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी दर रविवारी तर हे जल अर्पण करावं. तर ते जल अर्पण करताना आपल्याला त्या पाण्यामध्ये काही काही घालायचं आहे तेही तुम्हाला सांगते. आता तुम्हाला जर पूजा मांडणी करता येत नसेल, तेवढा वेळ नसेल किंवा उपवास करायला जमत नसेल तर तुम्ही फक्त हे जल अर्पण करा, तरीही तुम्हाला त्याचे भरपूर असे फायदे भेटतात. जल अर्पण करताना शक्यतो आपल्याला तांब्याचंच भांडं घ्यायचं आहे. छोटं असो मोठं असो तांब्याचंच भांडं घ्या. त्याच्यामध्ये स्वच्छ असं पाणी घ्या. त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, लाल फूल सूर्यदेवांना जास्त प्रिय आहे तर तेही त्याच्यामध्ये घालून घ्या. थोडंसं तीळ घाला आणि नैवेद्यासाठी गूळ घाला. असं हे जल घ्यायचं आणि सूर्यदेवांना ते सकाळी ज्यावेळी सूर्यदेवांचं आगमन होतं तर त्यावेळी आपल्याला हे अर्पण करायचं आहे. ओम ऋणी सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा मंत्र म्हणू शकता. असा मंत्र म्हणत तुम्हाला हे जल अर्पण करून घ्यायचं आहे. आता आपण सूर्यदेवांना प्रदक्षिणा तर घालू शकत नाही, तर आपल्या स्वतःभोवतीच आपण 1 किंवा 3 प्रदक्षिणा घालायच्या आणि सूर्यदेवतांकडे प्रार्थना करायची की आपल्याला आरोग्याविषयी काही व्याधी असतील तर त्या लवकर दूर व्हाव्यात, आपलं आरोग्य चांगलं राहावं. कारण सगळ्यात मोठी संपत्ती असेल तर ती आरोग्य संपत्ती आहे.
तुम्ही जर पूजा मांडणी करणार असाल तर बाहेर ही पूजा बाहेर मांडली जाते, तुळशीच्या समोर मांडली जाते. तर अगोदर तुळशीची पूजा करून घ्यायची आणि आता रविवारी तुळशीला जल अर्पण करत नाही तर लांब आणि हातही लावत नाही तर लांबूनच हळदी कुंकू वाहून घ्यायचा आणि नमस्कार करायचा. आणि तुळशीच्या पुढे तुम्ही पाट मांडून अशी पूजा करू शकता. किंवा मग तुम्हाला जर तिथं जागा नसेल, गॅलरीमध्ये जागा येत, जिथं सूर्यांची किरणं येतात ना अशा ठिकाणी तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. तर तुम्हाला बाहेर कुठंच करता येत नसेल, तुमच्या घरामध्ये देवघराच्या बाजूला जरी तुम्ही केली तरीही चालते, असं काही नाही. फक्त आपलं भाव महत्त्वाचा असतो, आपण पूजा कुठे करतो याच्यापेक्षा. तर पाट घेतला होता, पाटाखाली अगोदर एक स्वस्तिक काढून घ्यायचं, स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्याच्यावरती लाल कापड असेल तर लाल अंथरून घ्या. दिवा लावून घ्यायचा अगोदर, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून घ्यायचं. नंतर गणपती बाप्पांना स्थान द्यायचं. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, मूर्ती नसेल तर सुपारी स्वरूप गणपती बाप्पा घेतले तरी चालतात. तर खाऊचे पानं घेतली होती, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून घ्यायचं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. नंतर सूर्यदेवतांची प्रतिमा काढून घ्यायची. आता चंदनाने काढली तरी चालते किंवा मग रांगोळीने काढली तरीही चालते. तर सूर्यदेवांची प्रतिमा काढायची, बाजूलाच गोपद्म काढायचे असतात आणि सूर्यदेवांच्या एका साईडला रानूबाई त्यांच्या पत्नी आहेत तर त्यांचीही प्रतिमा काढून घ्यायची. आणि नंतर आपल्याला एक विडा ठेवायचा आहे. तर खाऊची दोन पानं घेऊन त्याच्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम असं ठेवून घ्यायचं. विड्यालाही हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून नमस्कार करून घ्यायचा. आता ह्या पूजेमध्ये जे काही फळं असतील, आता जे सीझनमध्ये आपल्याला फळे भेटतात किंवा ऊस, गाजर, बोरं जे काही शेतामधून आता येतं बाजारामध्ये, तर आपण ते सूर्यदेवांना अर्पण करू शकतो. फळं असतील तर ते घ्या. तीळ, गुळाचा पण नैवेद्याचा मान असतो सगळ्यात मोठा, तर तेही तुम्ही दाखवून घ्या. आता काही भागामध्ये तांदूळ आणि डाळ अशी खिचडी बनवली जाते, तर त्या खिचडीचा पण नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे तुम्हाला जसं जमल किंवा जशी पद्धत असेल, काहीच नाही तर अगदी तिळगुळाचा जरी नैवेद्य दाखवला तरीही चालतो. जे काही साहित्य भेटत असेल त्याच्यामध्ये फक्त आपल्याला मनापासून सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तर जल अर्पण करून घ्यायचं. नंतर अगोदर पूजा करून घेतली की नंतर आपल्याला जल अर्पण करताना शक्यतो तांब्याचंच भांडं घ्या, छोटं असो मोठं असो जेवढं असेल तेवढं भांडं घेतलं तरी चालतं. आणि नंतर मग लाल फुल असेल तर सूर्यदेवांना लाल फुल जास्त प्रिय आहे, तर लाल फुल अर्पण करायचं. पूजा मांडणाऱ्या व्यक्तींनी किंवा आता जे उपवास करतात त्यांनी त्या दिवशी शक्यतो लाल वस्त्र घातलं तरी चालतं. सूर्यदेवांना लाल कलर जास्त असा प्रिय आहे. पौष महिन्यामध्ये सूर्यदेव हे 11,000 रश्मीसह पृथ्वीला उबदारपणा देत असतात. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण सूर्यनारायणाची उपासना केली तर शारीरिक आजार दूर होतात, नोकरीविषयी काही अडथळे असतील तर तेही दूर होतात. त्यामुळे आवर्जून आपल्याला वर्षभर जर करता नाही आले तर या महिन्यामध्ये आपण सूर्यनारायणाची उपासना करू शकतो. जास्त काही नाही जमलं तर कमीत कमी हे जल तरी आपण अर्पण करू शकतो.
तुम्ही जर उपवास करणार असेल तर या उपवासाला तेल, तिखट आणि मीठ हे पदार्थ खाल्ले जात नाहीत, फक्त फलाहार केला जातो आणि हा उपवास सायंकाळी सोडला जातो. रविवारी आपण सकाळी हा उपवास पकडायचा आणि सायंकाळी सूर्यास्त होण्या अगोदर हा उपवास सोडला जातो. जर तुम्हाला करायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतो. जर तुम्हाला उपवास करायला जमत नसेल तर तुम्ही पूजा मांडणी फक्त केली किंवा सूर्यदेवांना जल अर्पण केलं तरीही चालतं. तर आपण जी काही पूजा मांडणी केलेली असते तर त्या पूजेवरती हळदी कुंकू, अक्षदा, तांदूळ, अक्षदा आणि तीळ वाहून घ्यायचं, नमस्कार करून घ्यायचा, धूप दीप लावून घ्यायची. आपण जो कापूर प्रज्वलित करणार असतो तर त्याच्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे आणि नंतर मग कापूर प्रज्वलित करून सूर्यदेवांना ओवाळून घ्यायचं, आरती करून घ्यायची. जो काही नैवेद्य बनवलेला असेल तुमच्याकडे तर तो नैवेद्यही दाखवून घ्यायचा आणि सूर्यदेवांना नमस्कार करून घ्यायचा. सूर्यदेवांना जल अर्पण करताना तुम्ही सूर्यदेवतांचीही नावेही घेऊ शकता. ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम अकार्याय नमः, ओम रवे नमः, ओम भानवे नमः, ओम पुष्णे नमः, ओम मर्चे नमः, ओम सवित्रे नमः, ओम भास्कराय नमः असं नाव घेत जरी तुम्ही जलार्पण केलं तरीही चालतं. जर तुम्हाला हे नाव घ्यायला अवघड वाटत असेल तर तुम्ही ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः किंवा ओम ऋणी सूर्याय नमः असा मंत्र म्हणत तुम्ही जल अर्पण करू शकता. जे तुम्हाला सोपं वाटेल ते करा, फक्त मनापासून भक्ती करण्याची गरजेचं आहे. भाव आपला असावा चांगला. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करून सूर्यदेवतांची उपासना करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.